माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेस पक्षातील सर्व पदांसह प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्या या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे जिल्हा तसेच राज्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सानंदा यांचा पुढील राजकीय प्रवास कोणत्या दिशेने जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सानंदा हे 1985 पासून काँग्रेस पक्षात सक्रिय असून त्यांनी आपला राजकीय प्रवास नगरसेवक, नगराध्यक्ष ते 5 वेळा आमदार या पदांपर्यंत यशस्वीरित्या पार केला. त्यांचा प्रचंड जनाधार, अनुभव आणि कार्यकौशल्य यामुळे ते नेहमीच जिल्ह्यातील प्रभावशाली नेत्यांमध्ये गणले जात होते. विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाने त्यांना 5 वेळा आमदारकीचे उमेदवारी तिकीट दिले होते, जे त्यांच्या पक्षनिष्ठेचे आणि कार्यक्षमतेचे प्रतीक होते. मात्र गेल्या काही काळापासून पक्षातील अंतर्गत अस्वस्थतेमुळे सानंदा नाराज असल्याची चर्चा होती. अखेर त्यांनी आपल्या राजीनाम्याची अधिकृत घोषणा करत पक्षातील सर्व पदांचा आणि सदस्यत्वाचा त्याग केल्याचे स्पष्ट केले आहे. आपल्या राजीनाम्याचे पत्र त्यांनी थेट अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस महासचिव के. सी. वेणुगोपाल, सरचिटणीस मुकुल वासनिक, सचिव कुणाल चौधरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्याकडे पाठवले आहे. त्यामुळे हा राजीनामा केवळ जिल्ह्यापुरता मर्यादित नसून तो थेट राष्ट्रीय नेतृत्वाच्या निदर्शनास आणून देण्यात आला आहे. दिलीप कुमार सानंदा यांचा पुढील राजकीय निर्णय काय असेल यावर चर्चा सुरू झाली आहे. ते भाजपमध्ये प्रवेश करतील की अन्य कोणत्या पक्षात हे स्पष्ट झालेले नाही. मात्र त्यांच्या पुढील निर्णयाकडे राजकीय वर्तुळात, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यात तीव्र उत्सुकता आहे. राजीनाम्यानंतर जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते संभ्रमात असून सानंदा समर्थक कोणत्या भूमिकेत जातील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अनेकांनी याला आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे पाऊल मानले आहे. राणा दिलीप कुमार सानंदा यांचा काँग्रेसमधून राजीनामा हा केवळ एका नेत्याचा नसून जिल्ह्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडवणारा क्षण ठरू शकतो. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी सर्वत्र उत्सुकता असून येत्या काही दिवसात सानंदा कोणत्या पक्षात प्रवेश करतात यावर संपूर्ण राजकीय चित्र बदलू शकते. Yuva Kranti News, Shegaon.